जलील साहेब स्वतः खूप चांगला माणूस आहे.
आणि मतदारसंघ त्यांचा पैठण तिकडे आहे जालन्यामध्ये आणि मोकार वाघ आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. ठीक आहे म्हटलं बाबा तुम्ही म्हणता लई मोदी साहेबांना लई भारी केलं, काय केलं? पवार साहेब म्हणजे नाद नाही करायचा, अशा गोट्या पांगल्या अशा जवळ केल्या फडणवीस फार.
हा सगळ्यात मोठा घोटाळा या सरकारने केलेला आहे. इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून पैसा जमा केलेला आहे. केजरीवाल साहेबांचा मी जिल्हा अध्यक्ष होतो इथे. आपल्याला जीएसटीचे पैसे देत नाही लवकर वेळेवर. बघा म्हणजे गुलाल देऊन यांनी गाजर दिलं.
संजय राऊत टीका, अरे बाबा संजय राऊत एकला पुरून उरतो.
खैरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे सध्याची जी परिस्थिती आपल्या देशामध्ये महाविकास आघाडीला पस्तीस प्लस येण्याची दाट शक्यता आहे, कारण हे सरकार सबसेल फेल ठरलेलं आहे.
घाबरत नाही कोणाला.
तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहे हा सगळ्यात मोठा घोटाळा या सरकारने केलेला आहे आणि त्या माध्यमातून यांनी लोकांवरती ईडी, सीबीआय यांचा धाक दाखवून मोठमोठ्या लोकांना तो धाक दाखवल्यानंतर यांनी इलेक्ट्रॉन बॉन्डच्या माध्यमातून पैसा जमा केलेला आहे, जो की सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रॉल बॉन्ड is unconstitutional म्हणून डिक्लेअर केलेले आहे. आणि त्यामुळे ह्या सरकारच्या बाबतीत सगळा समाज बिलकुल विरोधात गेलेला आहे. यांना घटनेचं कुठलंही देणं घेणं नाहीये. आज जी भारत
त्यामुळे केजरीवालांवर अन्याय होतो असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच मी सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा केजरीवाल साहेबांचा मी जिल्हाध्यक्ष होतो इथे. मी केजरीवाल साहेबांना इथे आणलेलं होतं. केजरीवाल साहेब स्वतः माझे चांगले जवळचे परिचित आहेत आणि त्यांचं खूप चांगलं आहे, पण फक्त एकटे केजरीवाल साहेब तिथे दिल्ली लढवत होते. मी त्यावेळेस गेलेलो होतो तिथे आणि फक्त केजरीवाल त्यांच्या डोळ्यात सलत होते म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेले. तसं सोरेन साहेबाचं तेच झालेले. त्या दोन्ही लोकांना यांनी फक्त सूडबुद्धीने जेलमध्ये टाकलेले, दुसरं काहीच नाही.
हे जे इलेक्ट्रॉल बॉन्डचं प्रकरण आहे हे सामान्य जनतेला सविस्तरपणे माहित नाही.
हो,
काय सांग?
कळतच नाही. म्हणून आम्ही आम्ही लोकां जनतेमध्ये जातोय. आणि आता आमच्या बंधूंनी जे सांगितलंय, अहो आंतरवली सराटीला जो लाठीमार झाला आमच्या मायमाऊलीवरती, याचं त्यांना काहीच देणं घेणं नाहीये. गृहमंत्र्यांनी अजिबात गांभीर्याने ते घेतलेलं नाहीये. तिथे जो लाठीमार झाला होता, अक्षरशः बायांना मुलांना इतका मार लागलेला होता. आणि मराठा आरक्षणाचा यांनी मुद्दा काढला. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा इलेक्ट्रॉल बॉन्ड बाबत मी असं सांगेल की हे फक्त यांनी पैसा गोळा करण्याचं साधन तयार केलं होतं बीजेपी सरकारने, आणि त्याच बाबतीत सुप्रीम कोर्टाने फार मस्त विश्लेषित केलेलं आहे.
इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल काय सांगाल?
जर जजमेंट आपण वाचलं तर अनकॉन्स्टिट्युशनल म्हणून ते डिक्लेअर केलं आणि त्याला एक्स्टॉर्शन म्हणतो आपण. एक्स्टॉर्शन केलं यांनी, पैसा जमा केला. जनतेचा पैसा आहे तो, तुमचा आमचा पैसा आहे, आमच्या करातला तो पैसा आहे. आणि तोच ह्या मोठमोठ्या कंपन्यावाल्यांनी, एक साधं उदाहरण देतो, एक्स कंपनी आहे, एक्स कंपनीवरती काहीतरी आहे त्यांच्यावर सीबीआयची किंवा ईडीची नोटीस गेलेली आहे. त्यांनी नंतर नोटीस गेल्यानंतर त्यांनी सुद्धा इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले. याचा अर्थ काय होतो?
यावरून जनतेला कळलं पाहिजे. आता आमच्यासारखी सुज्ञ मंडळी, वकील मंडळी आम्ही जनतेमध्ये जाऊन जनतेला समजून सांगू लागलो.
वकील आहात.
हे त्यांचं म्हणजे फक्त यांना सत्ता पाहिजे, दुसरं काहीच नाही. आणि ती पण म्हणजे सत्ता स्थापन करायची, पैसा गोळा करायचा, बाकी दुसरं काही नाही. जनतेचं काही देणं घेणं यांना लागत नाही. आज यांनी शेतकऱ्यांचा जो प्रश्न सांगितला, कांद्याचा प्रश्न घ्या तुम्ही, ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे कांदा येतो हे तिकडे बाहेर परदेशात पाठवण्यासाठी बॅन करून टाकतात. तुम्ही खताचा प्रश्न घ्या, काँग्रेसच्या काळामध्ये खत जे मिळत होतं, जे सबसिडी मिळत होती, सबसिडी कुठपर्यंत गेली आता बाराशे तेराशेला मला वाटतं डीपीए मिळत आहे. हा जीएसटी लावली त्याच्यात. आपला जो जीएसटीचा महाराष्ट्राचा जो पैसा आहे पूर्ण देशामध्ये आपण एक नंबर मध्ये आहे. आपल्याला जीएसटीचे पैसे देत नाही लवकर वेळेवर.
म्हणजे ज्या वेळेस आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस जीएसटीचा परतावा मिळाला नाही म्हणून बरेचसे निदर्शनं झाली.
भरपूर निदर्शने झाली. त्यावेळेस हे आमचं सरकार होतं, त्यावेळेस आमच्या सरकारचे सगळे मंडळी म्हणत होते आम्हाला जीएसटीचा पैसा द्या, आम्हाला आपल्या महाराष्ट्राची उन्नती करता येत नाही. पण काही केलं नाही सरकारने.
चंद्रकांत खैरे यांच्या समोर कोणाचं आव्हान असणार आहे तुम्हाला वाटतं?
कोणाचंच आव्हान नाही. तुम्हाला सांगतो, माझ्या बंधूंनी चांगलं विस्तृत सांगितलंय ते तुम्हाला, अजिबात आव्हान नाही. राहिला प्रश्न मराठा समाजाचा, मराठा समाज खूप सुज्ञ झालेला आहे. मराठा समाज मध्ये वासीला तो होरपळून निघलेला आहे. जे सगळे सोयऱ्याचं जे त्यांनी जे गाजर दिलं म्हणजे ते फक्त गाजरच होतं, हे हे कळालं सगळ्यांना.
आम्ही गुलाल घेतला
आणि गुलाल दिला बघा, म्हणजे गुलाल देऊन यांनी गाजर दिलं. अक्षरशः मी जरांगे पाटलाला भेटलो होतो, मी जरांगे पाटलाच्या टच मध्ये होतो, पण त्यावेळेस कसं झालं त्यांना तिथे लक्षात नाही आलं. नंतर त्यांनी उपोषण केलं. त्यांनी जगावं समाजासाठी म्हणून मी स्वतः जाऊन प्रत्येक वेळेस त्यांना भेटत होतो आणि त्यांना म्हणत होतो, दादा तुम्ही उपोषण सोडा.
निवडणुकीच्या मैदानात जलील आहेत, भुमरे आहेत, आव्हान देऊ शकतो.
जलील साहेब स्वतः खूप चांगला माणूस आहे, पण जलील साहेबांनी इंडिया आघाडीमध्ये यायला पाहिजे होतं, माझं माझं मत आहे. जलील साहेब माझे मित्र आहेत. जलील साहेबांनी कोरोनाच्या काळात आमच्या मित्रांना फार मदत केली, परंतु सध्याला जलील साहेबांना ही लोकसभा
राजकीय समीकरण विस्कटली आहेत का? काय वाटतं तुम्हाला?
हा आता आता सध्याला तरी एम I am ला म्हणजे लोकांना लक्षात आलं का एम I am हा पक्ष मोदी साहेबांना मदत करतो आणि अल्टिमेटली मदत होते त्या पक्षाची, अप्रत्यक्ष ती मदत होते. म्हणजे ते करत असेल न करत असेल मला माहित नाही, पण त्यांच्यामुळे मोदी सरकारला फायदा होतो. आता मी डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सरांना खूप मानतो. मला असं वाटत होतं त्यांनी आमच्या बरोबर यायला पाहिजे होतं, ॲडव्होकेट साहेबांनी प्रकाश आंबेडकरांनी आमच्याकडे यायलाच पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता त्यांचे काही त्यांच्या पक्षाचे ध्येय धोरण आहेत.
परंतु सगळ्यात महत्वाचं असेल, दलित समाज असाल, मुस्लिम मराठा समाज हा कुठल्याही एका नेत्याचा नाही, हे प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे.
हा हा.
प्रत्येक माणूस वोट बँक धरूनच कुठेतरी तडजोड करतो, तसं नाही. उलट आंबेडकर साहेबांनी शंभर टक्के हे पूर्ण महाराष्ट्राला वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. त्यांची वैयक्तिक काही अडचण असू शकते की मोठे नेते, आम्ही काही त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु दलित बांधव शंभर टक्के महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
भुमरेंचं आव्हान का नसणार आहे असं का वाटतं तुम्हाला? जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
काय असतं ते झाले मोठे फक्त उद्धव ठाकरे साहेबांमुळे. मला सांगा, मला ज्यांनी आशीर्वाद दिला, मी गद्दारी केल्यानंतर काय होईल?
जी सुज्ञ जनता आहे ना ती त्यांच्या बरोबर आहे, ती मतदानातून दाखवून देईल ना. आणि मतदारसंघ त्यांचा पैठण तिकडे आहे जालन्यामध्ये, तो एक इफेक्ट त्यांना जाणवणार. कुणी असो शेवटी ते होतच. त्या माध्यमातून त्यांना फटका आणि रोजगार. आम्ही तर काय भ्रष्टाचार थोडा झाला का दादा? आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या ईडी बीडी लागत नाही. आम्ही पंतप्रधानच्या आजचे, आम्हाला काही फरक पडत नाही. तुम्हाला सांगायचं आमच्या कोणची एस टी ईडी लागत? अरे एक किलोमीटरला दोन लाख, एरीला पन्नास हजार. लय अवघड गोष्टी तुम्हाला सांगतो. तुम्ही ग्रामीण भागात या, मग तुम्हाला जन्मत खरं कळेल. शहरात कसं असतं, लोक घाबरतात, ग्रामीणचे घाबरत नाही. आम्ही मोकार वाघ आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. या तुम्ही माझ्या पुरतो की मग जनता सांगेन तुम्हाला काय. त्यांच्या बाजून लोक नाही, प्रचाराला लोक येऊ देत नाही त्यांना, की बॅड कंडिशन त्यांची. आता आमचे मराठ्याचे मुख्यमंत्री, आम्हाला आनंद वाटला म्हणल्यावर मराठ्याचा मुख्यमंत्री आपलं सगळे सोयरे होणार.
आता तुम्ही भुमरेचं आव्हान म्हणताय,
आम्ही पाच हजार सर्टिफिकेट वैजापूर तालुक्यात काढून दिले. आमचे समोर के प्रशांत पाटील सदाबळ असतील, आमचे सुनीलजी बोडके असत, एक चांगलं काम समाजाचं केलं. पण मोठ्या पोटाला घेणं नाही ना, त्यांना वाटतं निघूच नाही. म्हणजे जातीवाद कसं, ओबीसी आम्ही बरोबरच आहे. आता एकच गाडी आम्ही इकडे पैशावर नेलो, आम्ही शेतकरी आहे, आमच्या आम्ही घेऊन आलो.
खेड्यातून सगळा समाज एक आहे.
दहा पाच हजार गाड्या येणार पैकी पाटील आणि ओबीसी नाही तुम्हाला सांगतो. हे टगे असल
एक समाज म्हणून आणि एका नेत्याच्या मागे म्हणून आला, काय सांगा?
नाही नाही काय असतं, दूरदृष्टी पाहिजे. युवक आहे आम्ही, आम्ही फक्त खैरे साहेबाकडे बघत नाही, हा देश महत्वाचा आहे आपल्याला. हे जे मोदी साहेब बसले ना, खूप सुंदर वाटलं म्हणल्यावर लय वक्ते जबरदस्त आहे, आपल्याला छापट दुसऱ्या देशावर. पण झाला असं सत्तर वर्ष त्यांनी काय केलं म्हणे. आता माझ्या बापांना तुम्ही सांगतो, माझ्या बापाने विहीर खणली, बरोबर, आपलं जमीन घेतली, मी विहीर खणली. माझा पोरगा सांगायला पप्पा मी ड्रीप केलं. अरे बाबा, पण बापांना जर हे जमीन नसती, मी विहीर नसती तर काय केलं असतं? लागलं पोरगा विकायला. तुम्ही अनेक कंपन्यांनी खाजगीकरण केलं, मग काय केलं ते सांगा बरं तुम्ही. यांचं काय, बीजेपीचे आमचे भक्त आहे मित्र, खूप भारी बोलतात, पण आमच्या पुढे लांगी पडते त्यांची. ठीक आहे म्हटलं बाबा, तुम्ही म्हणता लई मोदी साहेबांना लई भारी केलं, काय केलं? पंधरा लाख तर खात्यात आले, पण ते काय आम्हाला ते स्टेटमेंट मध्ये काही निघा ना. तो एक म्हणजे मोठा प्रश्न आहे तो.
इलेक्शन जुलमा
मला सांगा, अमित शहा आणि मोदी साहेब जर सोडले कोण दिसतंय का?
कोणीच नाही.
ठीक आहे, ते पण भाजपचे असतील नितीन गडकरी, चांगला व्यक्तिमत्व आहे, चांगला चांगलं म्हणण्याची जाणच असली पाहिजे तुम्हाला सांगतो.
कृषी मंत्र्याचं नाव सांगा ना, कृषी मंत्री कोण आहे सांगा ना, कृषी मंत्री कोण आहे आपला माहिती
मग माहितीच नाही शरद पवार साहेबासारखं काम आहे कोणाचं? पवार साहेब म्हणजे नाद नाही करायचा, अशा गोट्या पांगल्या अशा जवळ केल्या, फडणवीस तर फार गार झाले.
ज्या पद्धतीचा विकास बारामतीचा झाला तसं इतर जिल्ह्याचा का झाला नाही, का वाटतं तुम्हाला?
त्याचं कारण असतं ना, गणेश पाटील कदम सवंगाचा सरपंच झाला, विकास करू शकतो आमदार कोण. सत्ता नाही दिली तर काय होईल सांगा ना. सत्ता पण असली पाहिजे ना. पवार साहेबांना ताकद मिळाली नाही, परंतु पवार साहेबांना खूप सुंदर असे बी महाराष्ट्रात कामं केले. मराठवाडा शिक्षण प्रसारक नाही नाही कर्जमुक्ती आहे हो, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ आहे, त्यांनी ते चांगल्या पद्धतीने चालवलं ना, संस्था ही टिकली पाहिजे तुम्हाला सांगतो. पवार साहेब हे जातीवादी व्यक्तिमत्व नाही, सगळ्यात बेटर माणूस आहे. आज बी पंतप्रधान लेवलचा माणूस आहे, तुम्हाला सांगतो काही पण होऊ शकतं राजकारणात.
पण काही जण म्हणतात की पवार साहेबांनी फक्त बारामतीचा विकास केला, मराठवाड्याकडे लक्ष दिलं.
कसं असतं, त्यांचा जो चष्मा आहे ना, त्यांचा फक्त तेवढाच फोकस होतो कदाचित.
पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा.
बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे ना. आता तुम्ही शहरातलं बघता, तुम्ही ग्रामीण लिहा बरं, तुम्हाला बघ कळेल का ग्रामीण भागामध्ये किती रोष आहे.
पण मराठवाडा अजूनही दुष्काळग्रस्त असल्यासारखं चिन्ह दिसतं.
आता आपलं कसं आहे, प्रामुख्याने जर म्हटलं तर आपल्याकडे जे नेतृत्व टिकायला पाहिजे होतं, नेतृत्व जास्त काळ टिकलं नाही. म्हणजे बरेच आपले विलासराव देशमुख गेले असं, असे असंख्य लोक.
हे जे
मुंडे साहेब जरी भाजपमध्ये असू द्या, त्यांचं बी काहीतरी विजन होतं, पण त्यांच्या मुलीकडे ते विजन नाही.
सगळ्यात जास्त मुख्यमंत्री म- मराठवाड्यात दिले तरी सुद्धा मराठवाडा विकास झाला.
अहो झाले, शंभर टक्के बरोबर आहे. आपल्याला दोन्ही वरसा बी अवकृपा आणि पुटरेची अवकृपा दोन्हीमुळे शेतकरी मायनस झाले. आता तुम्हाला सांगतो, आपलं पाणी कुठं गेलं? आता नाशिकनं पळवलं. काय करता पालकमंत्री, काय करता वैजापूर तालुक्यात चार पाच आमदार आहे. हे फक्त एकूणावर टीका करायचे. सन्मान्य संजय शिरसाट खूप व्यक्तिमत्व चांगले, पण ती टीका करताना तुमच्या ताकद या प्रवक्ते, तुम्ही काहीतरी कामाचा धडाका लावा ना. काहीच नाही, फक्त टीका. संजय राऊत टीका. अरे बाबा, संजय राऊत एकला करून उरतो, पण तो खरा बोलतो. जेलमध्ये होता बारा महिने, तो नाही गेला यांच्या धाकान कुठं गेला का तो माणूस? तो माणूस तुमच्यासारखा आहे. तुम्ही जसे संजय राऊत आहे, तुम्ही पण म्हणा, तुम्हाला काय थोडा त्रास आहे का?